नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, हा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ अ, यांच्यावर आधारित व्हिडिओ बनवतोय मी. अ, मित्रांनो, मागील तीन वर्षामध्ये अ, सुरक्षा महामंडळ यांना अ, नफा झालेला आहे. तीन वर्षामध्ये नफा झालेला आहे, तर त्यांच्या डी एमध्ये वाढ झालेली आहे मित्रांनो. म्हणजे त्यांचा जो डी ए होता मित्रांनो, तो डी ए पहिले जो होता ना, तो अडतीस टक्क्यांवर होता. तर अडतीस टक्क्यांवर अ, म्हणजे वाढ कर वरून त्यांचा बेचाळीस टक्क्यांनी डी ए हा वाढवण्यात आलेला आहे. म्हणजे मंडळा महामंडळची गोष्ट करतोय मित्रांनो मी. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या डी एमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर त्याच्यावर मी व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. बघा, हा जो डी ए, हा डी ए एक चार दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे त्यांना. कोणाला? एम एस एफवाल्यांना. त्याच्यानंतर अ, महामंडळाच्या अ, भविष्यातील उत्पन्न व खर्चावर सादर महागाई अ, दर तात्पुरती स्वरूपात वाढवण्यात आलेली आहे. अ, महागाई अ, बघा मित्रांनो, त्यांनी सांगितलेलं आहे, अ, महागाई भत्त्यातील सादर वाढ ही सुरक्षाकर्मींना अधिकारी अ, अधिकार नसून तो महामंडळाचे आर्थिक स्थितीनुसार होणार अ, अश अंशकालीन वाढ आहे. महामंडळाच्या आर्थिक स्थिती क कमकवत कमकुवत असल्याचे लेखी परीक्षणामध्ये निदर्शनास आल्यास कोणत्याही क्ष क्षणी सादर महागाई भत्ता दरात बदल करण्याचा अधिकार महामंडळास असेल. म्हणजे मित्रांनो, त्यांनी काय सांगितलंय, हा जो डी ए वाढलाय ना, हा डी ए तिथले महामंडळ हा वाढवू बी शक अ, श- शकतील आणि कमी बी करू शकतील, हे मंडळाच्या हातामध्ये आहे मित्रांनो. आता सध्या तीन वर्षामध्ये नफ्यात चाललंय महामंडळ, त्याच्यामुळे त्यांनी डी ए वाढवण्यात आलेला आहे. डी ए म्हणजे आता पहिले जो होता स्टार्टिंगचा तो अडतीस होता, आता अडतीसवरून त्यांनी बेचाळीस केलेला आहे. तर त्याचं अ, पगाराचा आपण बघूया. सेक्युरिटी सेक्युरिटी आर्मोडा सेक्युरिटी म्हणजे गनमॅन आणि साधे सुरक्षा रक्षक, बेसिक पे दहा हजार, special special allowance D A बेचाळीस टक्के चार हजार दोनशे, वॉशिंग अलाउन्स पंधराशे ऐंशी, एच आर ए चाळीस टक्के ऑफ बेसिक प्लस स्पेशल पाच हजार सहाशे ऐंशी, प्रो परफॉर्मन्स अलाउन्स यांना नाही आहे, म्हणजे कोणाला? सेक्युरिटी गार्ड आणि गनमॅन यांना नाही आहे. म्हणजे ग्रॉस सॅलरी त्यांची एकवीस हजार चारशे साठ रुपये अशी जाणार आहे. कोणाची? सुरक्षा रक्षक, आरमोडा सुरक्षा रक्षक. त्याच्यानंतर हेडगार्ड आणि आरमोडा हेडगार्ड असं त्यांनी तक्ते दिलेलं आहे. म्हणजे त्यांनी तर बेसिक आहे त्यांचा दहा हजार चारशे, त्याच्यानंतर चार हजार तीनशे अडुसष्ट, हां अडुसष्ट, त्याच्यानंतर आहे सोळाशे दहा आणि एच आर ए चाळीस टक्के ऑफ बेसिक प्लस स्पेशल पाच हजार नऊशे सात, म्हणजे त्यांचा ग्रोस सॅलरी बावीस हजार दोनशे पंच्याऐंशी असा असेल. त्याच्यानंतर त्यांनी तिसरं जो दिलेला आहे सेक्युरिटी सुपरवायझर, सेक्युरिटी सुपरवायझरचा बेसिक आहे दहा हजार सातशे, स्पेशल अलाउन्स चार हजार चारशे चौऱ्याण्णव, वॉश वॉशिंग अलाउन्स सोळाशे दहा, सॉरी सोळाशे दहा नाही सतराशे वीस आहे. त्याच्यानंतर एच आर ए चाळीस टक्के बेसिक प्लस स्पेशल सहा हजार अठ्ठ्याहत्तर. त्याच्यानंतर त्यांना बघा मित्रांनो, सेक्युरिटी सुपरवायझरला परफॉर्मन्स अलाउन्स हा तीन हजार सातशे दि दिलेला आहे सेक्युरिटी सुपरवायझरला. ओके. त्याच्यानंतर असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसर त्यांना बेसिक आहे अकरा हजार, त्याच्यानंतर स्पेशल अलाउन्स आहे चार हजार सहाशे वीस रुपये, त्याच्यानंतर हे तुमचं वॉशिंग आहे सतराशे वीस, त्याच्यानंतर एच आर ए चाळीस टक्के बेसिक प्लस स्पेशल सहा हजार दोनशे अठ्ठेचाळीस, परफॉर्मन्स अलाउन्स त्यांचा चार हजार मित्रांनो. म्हणजे टोटल त्यांचा पगार असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसर त्यांचा पगार आहे सत्तावीस पाचशे अठ्ठ्याऐंशी, सिक्युरिटी सुपरवायझरचा मी सांगितलेला सव्वीस हजार सहाशे ब्याण्णव रुपये आहेत. आणि राहिले सिक्युरिटी ऑफिसर, सिक्युरिटी ऑफिसरचा बे बेसिक आहे तेरा हजार सहाशे, त्याच्यानंतर स्पेशल अलाउन्स आहे पाच हजार सातशे बारा रुपये, त्याच्यानंतर अठराशे तीस, एच आर ए चाळीस टक्के बेसिक प्लस स्पेशल सात हजार सातशे पंचवीस, परफॉर्मन्स अलाउन्स चार हजार पाचशे, म्हणजे त्यांची ग्रॉस सॅलरी तेहतीस हजार तीनशे सदुसष्ट आहे सदुसष्ट आहे हां. तर मित्रांनो बघा, परफॉर्मन्स अलाउन्स जो आहे हा security supervisor, assistant security officer आणि सिक्युरिटी ऑफिसर या तिघांनाच फक्त परफॉर्मन्स अलाउन्स हा अदा करण्यात आलेला आहे मित्रांनो. बाकी से सेक्युरिटी गार्ड आणि गनमॅन, आरमोडा गार्ड, हेड गार्ड आणि आरमोडा गार्ड यांना परफॉर्मन्स अलाउन्स नाही आहे. फक्त तीनच पोस्ट आहेत त्यांना फक्त परफॉर्मन्स अलाउन्स दिलेला आहे मित्रांनो. तो परफॉर्मन्स अलाउन्स आहे तीन हजार सातशे एक आहे, चार हजार आहे आणि चार हजार पाचशे आहे मित्रांनो. असा हा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या डी एमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो बघा, व्हिडिओ तर हा मी बनवणार नव्हतो, पण बनवला, कारण की हे बघा, वर्दी कोणतीही असो, काम कोणतंही असो, डिपार्टमेंट आता समजा ते गृह विभाग आहे आणि आमचं जे आहे ते लेबर डिपार्टमेंट आहे, बरोबर. पण मागे मी एक पोस्ट केली होती मित्रांनो एम एस एफबद्दल, तिथं थोडं म्हणजे न्यूजपेपरामध्ये आली होती आणि मी ते शेअर केली होती. तर मला जे गार्ड आहे ते महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळचे गार्ड, मी त्यांना गार्डच बोलणार, कारण की त्यांनी मला कमेंट केलेल्या, कमेंट अशा केल्या होत्या, निगेटिव्ह कमेंट. ॲक्च्युली मी बोलणार नव्हतो, पण आता हा विषय निघाला म्हणून मी बोलतोय. तर हे चुकीचं आहे मित्रांनो. आज मला सांगा, तुमची जी वर्दी आहे ती सोन्याची वर्दी नाही आहे, वर्दी सेमच आहे आपली, काम तुमचं आणि आमचं सेमच आहे. फक्त इथं काय आहे, तुम्हाला एक एका महिने एक महिन्याची ट्रेनिंग दिली, त्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला गनचं प्रशिक्षण दिलेलं आहे, त्याच्यानंतर परेडचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि बाकी ज्या गोष्टी असतील त्या घेतल्या तुम्ही, बरोबर, मी मानतो. पण तुम्हाला अधिकार नाही ना आम्हाला आमची म्हणजे एकाने तर कमेंट अशी केली होती मित्रांनो, हे चुकीची कमेंट आहे. तो डायरेक्ट बोलला की होमगार्ड आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे गार्ड म्हणजे बोर्डगार्ड, बोर्डाचे जे गार्ड आहेत ते आमच्यावर चढतात. मित्रांनो, जडायचा विषयच होत नाही, कारण की तुम्ही बी पोटासाठी काम करताय, आम्ही बी पोटासाठी काम करताय, बरोबर. असं काही नाही, तुमचा सत्तर ते ऐंशी हजार पगार राहिला असता तर आम्ही जडालो असतो, पण तुमचा आमचा पगार आमच्यापेक्षा तुमचा हजार दोन हजारांना पगार कमी आहे. आता कसंही मी बोललो नसतो, पण आता मला बोलावं लागतंय, कारण की जे हे गार्ड आहेत एम एस एफचे, यांची मनमानी भरपूर बऱ्याच ठिकाणी आढळून आलेली आहे. आणि मला तर स्वतः मी म्हणजे कमेंटद्वारे मला अशा कमेंट आलेल्या आहे त्यांच्या की अक्षरशः मी आता बोलूच शकत नाही, कमेंट अशा आहेत. चुकीचं आहे मित्रांनो, आज तुमचं पोट भरतंय, तुम्ही त्याच्याकडे लक्ष ठेवा. मित्रांनो, जेव्हा महामंडळ स्थापन हो स्थापन करणार होते आर आर पाटील, तेव्हा मंडळाची परमिशन घेतल्यानंतरच त्यांनी हे महामंडळ ओपन केलेलं आहे. तुम्हाला ते पण सांगून देतो मी, कारण की जेव्हा हे झालं होतं बॉम्बस्फोट वगैरे, त्याच्यानंतरच आर आर पाटील यांनी एक युक्ती सुचवली होती की बुवा महाराष्ट्र सुरक्षा बल हे सेपरेट म्हणजे मी बनवणार आहे त्यांच्या कायद्यानुसार काहीतरी दोन हजार दहाच्या, ठीक आहे. तर मला सांगा, दोन हजार दहाचा जो कायदा आहे तो त्याच्यापेक्षा हा लहान कायदा आहे का आमचा एकोणीसशे एक्क्याऐंशीचा? एकोणीसशे एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कायद्यामध्ये डायरेक्ट क्लिअर कट सांगितलेलं आहे मित्रांनो, ऑल ऑफ महाराष्ट्रामध्ये बोर्ड गार्ड सिक्युरिटी बंधनकारक आहे सर्वांना घेण्यासाठी. पण मित्रांनो कसं असतं, बऱ्याच ठिकाणी स्ट्रिक्ट ड्युटी असते किंवा जे अधिकारी असतात तिथले त्यांना आपली पर्सनॅलिटी किंवा आपला ड्रेस ह्या गोष्टींवर हे असतो, जरा त्यांना इगो असतो की नाही नाही आम्हाला एम एस एफ पाहिजे किंवा दुसरे जे आता मॅस्को मॅस्को म्हणून मी ऐकतोय ते असेल. पण मित्रांनो मला एक सांगायचं अधिकारी लोकांना, जे आस्थापनाचे अधिकारी त्यांची गोष्ट करतोय मी, एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कायद्यामध्ये क्लिअर कट सांगितलेलं आहे की ऑल महाराष्ट्रामध्ये सिक्युरिटी गार्ड बोर्ड हे तुम्हाला घेणं जेन बंधनकारक आहे. मित्रांनो अशा कमेंट आल्या की आता होमगार्ड बिचारे ते खाकी गणवेश त्यांचा, आता ते एम एस एफवर काय जळणार, काय संबंध आला त्यांचा जळायचा आणि आमचा बी त्यांच्याशी जम संबंध काय जळण्याचा. ह्या चुकीच्या कमेंट केल्या मित्रांनो. या मी कमेंट ॲक्च्युली मी पोस्ट करणार होतो पण मी डिलीट केल्या का, मला अशा भानगडीत पडायचं नाही आहे, बरोबर. आता सांगायला गेलं तुम्ही जिथं ड्युट्या करतात, गेट खोलतात, तिथं आमचे बी बोर्डाचे गार्ड असतात, हे लक्षात ठेवा, ठीक आहे. हा एक मुद्दा आहे. आणि विषय म्हणजे तुम्हाला सत्तर ऐंशी हजार पगार नाही आहे तर आम्ही तुमच्यावर जडू, आमचा आणि तुमचा पगार आहे फक्त हजार दोन हजार प्लस मायनस आहे, ठीक आहे. हे मला बोलायचं नव्हतं पण आता काय करणार, बोलतोय कारण की माझ्या मनात ते खुटखुट होतं की नाही नाही याच्यावर मी व्हिडिओ बनवणार. हे बघा मित्रांनो, राग आला चालेल, एम एस एफवाल्यांना सांगतो मी, राग आला चालेल, व्हिडिओ बघू नका वाटल्यास माझा. आता मी बोलतोय डायरेक्ट स्किप करू शकता, नो इश्यू. पण हे तुम्ही समोरच्याला निगेटिव्ह कमेंट करता, हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? मित्रांनो आता तसं बघायला गेला ना, तुमचा अशोक जो स्तंभ होता, अशोक स्तंभ होता बघा स्टार्टिंगला, तो अशोक स्तंभ काढण्यात आला, ठीक आहे. टोपीवर होता तो काढण्यात आला, अशोक स्तंभ होता, आता त्याच्या जागेवर आली आहे समई, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, ठीक आहे. समय आली आहे. तुमचे जे बरेच अधिकार होते ते काढण्यात आलेले मित्रांनो, कारण की बऱ्याच ठिकाणी तुमचे एम एस एफवाल्यांचे ना कंप्लेंटही भरपूर आहेत, ते आता मला त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. जो तो आहे पोटासाठी ड्युटी करतो, पोट भरतंय त्याच्यासाठी. आज महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी भरपूर झालेली आहे, बरोबर. काम कोणतंही असो मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, एम एस एफ आमच्या नंतर आलेलं आहे तर जडण्याचा प्रश्नच येत नाही. उलट तुम्ही घुसखोरी करताय आमच्या युनिटवर, ठीक आहे, असू द्या, तरी आमचे अधिकारी किंवा आमचं मंडळ तुमच्यावर कारवाई करत नाही किंवा संघटना आहे ते कोणीच काय बोलत नाही आणि आम्ही पण काय बोलत नाही, जाऊ द्या, त्यांचं पण पोटपाणी आहे. आज महाराष्ट्रात बेकारी भरपूर झालेली आहे, बरोबर मित्रांनो, म्हणून आम्ही काही बोलत नाही. पण नाही बोलत तर याचा फायदा घेऊ नका मित्रांनो. मला एकच सांगायचं आहे, आपण पोट भरायला आलोय, पोट भरतंय त्याच्याकडे लक्ष ठेवा.
आणि राहिला विषय होमगार्ड, आता ते बिचारे त्यांना कधी नवरात्रामध्ये, गणपतीमध्ये आणि इलेक्शनच्या कामाला ड्युट्या देतात. आता कुठं जाऊन बृहन्मुंबईमध्ये, मुंबई उपनगर, तिथं आता प्रत्येक ठिकाणी आता रोज डेली म्हणजे डेली त्यांना ड्युट्या देण्यात येते. कोणाला? होमगार्ड लोकांना, बरोबर. आणि त्यांच्यासोबत हे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळचे गार्ड पण आहेत, ठीक आहे. तर ते पण जडायचा प्रश्नच येत नाही त्यांना, तर उलट खाकी गणवेश आहे, हां, ते कशाला जडतील बिचारे. पण ह्या चुकीच्या कमेंट आहेत. ह्या कमेंट बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात खटखट होतं की व्हिडिओ बनवणार व्हिडिओ बनवणार. तर आता होता चान्स, डी ए वाढलेला होता, म्हटलं गुड न्यूज पण देऊ आणि बॅड न्यूज पण देऊ. बॅड न्यूज अशी आहे की तुम्ही आम्हाला आमची लायकी काढतात, हां, होमगार्ड लोकांची लायकी काढतात की तुम्ही जळतात म्हणे आमच्यावर. अरे कशाला जळायचं, काय आहे, फक्त वर्दी आहे, बाकी दुसरं काही नाही. ठीक आहे मित्रांनो, बस मी माझे दोन शब्द संपवतो. माझ्याकडनं जर अजून चुकीचं काही बोललं गेलं असेल तर मी क्षमा मागतो. का क्षमा मागतो ते पण सांगतो की असं व्हिडिओ बन बोलायला नको होतो, बोलायला नको होतं, पण मी बोललो, कारण की माझ्या मनात भरपूर दिवसापासून चालू होतं की मला एक कमेंट नाही मित्रांनो, जवळजवळ सतरा अठरा कमेंट आलेल्या की तुझी लायकी का, तुझं हे आहे का, ते आहे का. अरे तुम्ही माझी लायकी काढता का? मी बऱ्याच जणांना डायरेक्ट बोललो, माझा नंबर घे आणि समोरासमोर ये, माझी लायकी काढतून तू समोरासमोर ये, तुझी आणि माझी दोघं सोबत उभे राहू आणि व्हिडिओ बनवू. आणि काय आहे तुमच्यात क्वालिटी आणि माझ्यात काय क्वालिटी आहे ते मी व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो. पण एकानेही रिप्लाय दिला नाही मित्रांनो. म्हणजे याच्यावरून बघा, पाच बोटं सारखे नसतात, कोणाकोणाला इगो असतो, ते इगोच्या भरात ते जोशमध्ये करून देतात. आणि जास्त करून आमचे उत्तर महाराष्ट्रवालेच असतील कमेंट करणारे, असं मला डाऊट आहे. इकडचे पण आहेत पश्चिम महाराष्ट्रातले, पण मी आता नाव नाही सांगत आणि सरनेम पण नाही सांगत, कारण की माझ्या डोक्यात सरनेम पण बसलेत आणि नावं पण बसलेत त्यांची. ऑलरेडी मी स्क्रीनशॉट पण काढून ठेवले होते, पण नको, मला ते भानगडीत पडायचं नाही. ठीक आहे मित्रांनो, आनंदाची पण गोष्ट आहे. हे बघा, हळूहळू तुमचं पण चांगलं होणार आहे, आमचं पण चांगलं होतंच आहे, ठीक आहे. पण जळणं वगैरे हे असं बोलू नका प्लीज. तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर बघू शकता, नाही बघायचं तर बाहेर निघून जावा, पण निगेटिव्ह कमेंट करू नका. कोणाला सांगतोय मी? महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळचे गार्ड यांना सांगतोय मी, ठीक आहे. स्वतःला फौजी समजू नका बस. परत पुन्हा माझ्याकडनं काही चुकीने बोलणं गेलं असेल, मी माफी मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.